श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे बघा पंचमहायज्ञ. आता बऱ्याच लोकांना पंचमहायज्ञ हे केंद्रामधून सेवा दिली जाते. आता ही सेवा का दिली जाते ते मी थोडक्यात तुम्हाला सांगते. आपल्याला केंद्रामध्ये सांगितलेलं असतं, समजावून सांगतात दादा की आपल्याला बघा पितृदोष जर असला तर त्यासाठी पंचमहायज्ञ जो असतो हा शंभर टक्के काम करणारा उपाय असतो किंवा सेवा म्हटलं तरी देखील चालेल. तर हा जर तुम्ही यज्ञ तुमच्या घरात केला तर अतिउत्तम ठरत असतो आणि त्याचे बरेचसे प्रश्न हे मार्गी लागत असतात. आता पंचमहायज्ञ नाव ऐकल्याबरोबर सगळे लोक घाबरतात की बापरे, यज्ञ म्हणजे खूप मोठा काही यज्ञ असतो का, यज्ञकुंड लागेल, बऱ्याचशा गोष्टी लागतील. तर अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आपल्या गुरुमाऊलींनी आपल्या प्रश्नाचं उत्तर सांगितलेलं आहे आणि तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. बघा, पंचमहायज्ञ केल्याने आपले पितरांचे दोष जे असतात ते कमी होत असतात. आणि पितृदोष बघा, नारायण नागबली सारखे विधी ज्या लोकांना सांगितलेले आहेत त्या लोकांना जर वेळ काळ अभावी जमत नसेल जायला, पुढच्या महिन्यात किंवा दोन महिन्यानंतर जाऊ किंवा तीन महिन्यानंतर अडथळे येत असतात, बऱ्याच लोकांना सुतक असतं, विधी हे बरेचसे, किंवा आजकाल धावपळीच्या जीवनमध्ये वेळ मिळत नाही, तर घरच्या घरी आपल्याला पंचमहायज्ञ जर तुम्ही चालू केला त्याचं देखील फळ अगणित असतं. पण त्याच्यात सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल तुमचा भाव असणं खूप महत्वाचं आहे. महाराजांची जी नित्यसेवा असते क्रमशः आपल्याला तीन तीन अध्याय पठण करणं आणि अकरा माळी जप करणं खूप महत्वाचं आहे आणि त्याबरोबर आपल्याला पंचमहायज्ञ करायचा आहे. ही सेवा करत असताना सातत्य आपल्या सेवेत असणं खूप महत्वाचं आहे. असं नाही की आपण हौस आली दोन दिवस केलं आणि तिसऱ्या दिवशी विसरलं गेलं ते, असं करायचं नाही. कुठल्याही गोष्टीला सातत्य असलं तरच त्याचं फळ मिळत असतं. परत तुम्ही बोलाल की ताई तुम्ही सांगितलं त्याचा फरक झालाच नाही, तर असं करू नका. तर पंचमहायज्ञ म्हणजे काय, नेमकं काय करायचं आहे आपल्याला? बघा, आपण आपल्या घरामध्ये हे यज्ञ चालता बोलता करू शकतो. पहिलं यज्ञ म्हणजे काय, देवयज्ञ. देवयज्ञामध्ये काय येतं बघा, नित्यपूजा, मंत्र जप, आपली नित्यसेवा आपण करत असतो. पण त्यासोबतच तुम्हाला सांगेल, एक छोटासा कागद घ्या, कागदावरची एक थेंब अगदी बघा गाईचं तूप असेल तुमच्याकडे ते लावायचं आहे आणि आपण जेवण बनवत असताना तो कागद जा-, जाळायचा आहे. म्हणजे हा अग्निदेवा देवतांना आपण एक तुपाचा थेंब जो असतो त्याचा नैवेद्य देत असतो. हा झाला देवयज्ञ. दुसरं झाला ऋषी यज्ञ. ऋषी यज्ञ म्हणजे नेमकं काय बघा, गुरुसेवा किंवा ज्ञान साधना आपण जी करत असतो ती झाली ऋषी यज्ञ. पितृयज्ञ, पितृ ऋणाची पूर्तता करण्यासाठी तुम्हाला सांगेल आपल्याला एक घास जो असतो तो आपल्याला कावळ्यासाठी किंवा पक्ष्यांसाठी. आता कावळा येत नाही मग काय करू, दुसऱ्या पक्ष्यांना ठेवला तर चालेल का? नक्कीच चालेल. तुमच्या घराबाहेर फक्त तुम्हाला कावळ्याचं नाव घेऊन एक घास आपल्याला ठेवायचा आहे आणि एक घास आपल्याला जो ऋषी यज्ञ मी तुम्हाला बोलली त्याच्यासाठी एक गाईचा घास जो असतो ते ठेवायचा आहे. आता तुम्हाला जर दररोज गायी येत नसतील तर तुम्ही एक सोपं तुम्हाला सांगेल, केंद्रांमध्ये मठांमध्ये आपण जात असतो बघा, तिथे गो गोदान म्हणून लिहिलेलं असतं बघा, तिथे तुम्ही गोदानासाठी रोज एक रुपया एक दिवसाचा असं तीस दिवसाचे तीस रुपये तुम्ही गायीसाठी दान करा तरी देखील चालेल. या पद्धतीने करू शकतात. आता पुढचा यज्ञ येतो बघा चौथा म्हणजे मनुष्य यज्ञ. मनुष्य यज्ञ म्हणजे काय तर बघा अन्नदान करणे. अन्नदान म्हणजे काय बघा, आपल्या घरात येणारा कोणताही व्यक्ती असू द्या, दररोज कुणीही ना कुणीतरी येत असतं, लहान मुलं तरी येतात, त्यांना चॉकलेट द्या, पाणी द्या, दूध द्या, चहा द्या, काहीतरी म्हणजे शिजवलेलं अन्न द्या तरी देखील चालेल. काही नुसतं पाणी जरी दिलं तरी चालेल. तो झाला मनुष्य यज्ञ. आणि पुढचा म्हणजेच भूतयज्ञ. भूतयज्ञ म्हणजेच काय तर तुम्हाला सांगितलं की ऋषी यज्ञ झाला, पितृयज्ञ झाला, यांच्यासाठी एक म्हणजेच मुंग्यांना आपण साखर देखील, पीठ आणि साखर जी असते ती दररोज आपल्या बाजूला भिंतीला म्हणजे घरातल्या घरात आपण टाकायची आहे. अगदी साखर चिमूटभर टाकली दररोज तरी देखील चालेल, या पद्धतीने टाकायचं आहे. म्हणजेच काय बघा, तुपाचा जो नैवेद्य असतो तो तूप तुम्हाला जाळायचा आहे. दुसरं म्हणजे गाईला आपण घास द्यायचा आहे, कावळ्याला घास द्यायचा आहे एक, आणि दुसरं म्हणजे कोणी आलं गेलं आपल्या घरी त्याला पाणी तरी निदान आपण पाजायचं आहे. आणि पाचवं म्हणजे मुंग्यांना आपण साखर, चिमूटभर साखर किंवा पीठ असेल ते आपल्याला दररोज टाकायचं आहे. ह्या पाच गोष्टी करणं म्हणजेच पाच यज्ञ आपल्या घरात दररोज करायचे आहेत. अगदी चालता बोलता आपण करू शकतो. जर तुम्हाला प्रखर पितृदोष सांगितला असेल नारायण नागबली सारखा, तर ते टाळण्यासाठी किंवा तात्पुरते आपण बोलतो ना सेवा, आपल्याला शांती मिळण्यासाठी हे यज्ञ तुम्ही आपल्या घरामध्ये करू शकतात. पण या सेवेमध्ये परत एकदा सांगेल तुम्हाला, सातत्य असणं खूप आवश्यक आहे. सातत्याने हा जो यज्ञ आहे तो तुम्हाला करायचा आहे. चला मग हा झाला पंचमहायज्ञ याची माहिती. तर घाबरू नका, सगळ्यांनीच ही माहिती जाणून घ्या आणि याचा लाभ घ्या. सांगितलेली सेवा ही महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.